नमस्कार मैत्रिणींनो, तर हे बघा हे कवळं दूध आहे ना, तर हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे, व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता हे दुधापासून आहे ना आपल्याला म्हणजे खरवस करायचा आहे. तर म्हणजे थोडासा खरवस करायचा आहे आणि मी तुम्हाला आगळी वेगळी दुसरी रेसिपी दाखवणार आहे. तर या दुधापासून मी वड्या करून दाखवणार आहे तुम्हाला वेगळ्या पद्धतीच्या. तर हे बघा या पातेल्यातलं मी एवढं दूध आहे ना खरवसासाठी घेतलं आहे आणि हे वड्यांसाठी ठेवलं आहे. हे बघा एवढं खरवसासाठी घेतलं आहे, एवढं खरवसासाठी घेतलं आहे. तर हे तर हे एवढं दूध घेतलं आहे मी खरवस करायला. आणि हा बघा एवढा गूळ आहे ना, हा थोडासा बारीक करून घेतला. तर आपल्याला आता हा गूळ आहे ना याच्यामध्ये टाकायचा आहे. आता मी गॅस पेटवला आहे, खाली चालू केला आहे गॅस. आणि आता हे असं ढवळत राहायचं बरं का. हे बघा गूळ बरोबर पगळून जाईल याच्यामध्ये. हे बघा गूळ पगळू राहिला ना, तर आता दुधाचा कलर बदलला आहे बरं का. अजून थोडासा पगळायचा आहे गूळ, पण सफेद कलर म्हणजे थोडासा पिवळा दिसत होता ना, म्हणजे गुळाने थोडासा डार्क दिसतोय. हे बघा आता असं घट्ट व्हायला लागलं बघा दूध, किती पातळ होतं, आता असं घट्ट व्हायला लागलं आहे. सारखं असं हलवलं का मग ते ना हळूहळू घट्ट होतं बरं का ते. आणि याच्यात आहे ना कोणी कोणी वेलदोडे पण टाकतं बरं का, पण छकुल्याला वेलदोडे आवडत नाही आणि मला पण नाही आवडत. मला फक्त गूळ दूध असंच आवडतं. बघा किती छान घट्ट झालं बघा. आणि याच्या पुढची रेसिपी पण नक्की तुम्ही बघा बरं का. अशा आगळ्या वेगळ्या छानपैकी मी अशा वड्या दाखवणार आहे तुम्हाला वेगळ्या मस्त. या सगळ्यांनी खरवस खायला, सगळ्यांनाच आवडतो बरं का खरवस, मला पण खूप आवडतो. मस्त झालाय बघा किती छान दिसतोय. हे बघा किती छान झालाय घट्ट. अगदी पहिल्या दिवसाचं दूध असलं ना तर त्याचे खूप असे गोळे गोळे होत्या. मस्त हिस्सा आहे बरं का. छान करवासाचंच ते गोळे झाले थोडेसे, मस्त झाला आहे. या सगळ्यांनी खरवस खायला मस्तपैकी. बघा किती सुंदर सुंदर झाला आहे खरवस.
सगळ्यांनी खरवस खायला या. खरवस तुम्हाला आवडला तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तुम्ही पण कवळ्या दुधाचा खरवस नक्की करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागतो. बाय. या सगळ्यांनी खरवस खायला. बघा किती छान झाला आहे. आता मी वाढते बरं का सगळ्यांना आम्हाला. ये मला छकुल्याला खायचं का?
हम्म.
खायचं छकू
मम्मी, माझा आगे वालाय.
हे छकुल्याच्या पप्पांना. तुझी फेवरेट डिश आहे ना, फेवरेट डिशमध्ये देते ना तुला. ही बघा, ही ऋतूची छकुल्याची ही फेवरेट डिश आहे छकुल्याची.
पण मम्मी, माझ्या कुठं
हे बघा छकुल्याची फेवरेट डिश आणि त्यांनी सांगितलं ही पुढे ठेवायची, माझी मागे नाही ठेवायची. हे बघा छकुलं, छकुला तुला खायचं ना खरवस? नाही खायचं? असं दाखव, असं जीभ दाखवायची असती. ते बॅड बोलतील ना तुला सगळे. काय बोलतील? छकुल्याला वळणच नाही लावलेलं मम्मीनं. सांग, मम्मीनं वळण नाही लावलं का छकुल्याला?
लावलंय?
मग तू का जीभ दाखवली त्यांना? सॉरी बोल, सॉरी बोल.
हो, sorry.
I am very very sorry.
Very very sorry.
सगळ्यांना सॉरी बोल ना.
देवांना बी सॉरी.
अरे यांना बोल ना, सगळ्यांना सॉरी, चुकलं माझं.
सगळ्यांना सॉरी, चुकलं माझं.
सगळ्यांनी या खरवस खायला.
सगळ्यांनी या खेळूस खायला, पाणी प्यायला.
हां मस्त, या सगळ्यांनी खरवस खायला. बाय. हे छकुलं खरवस खात आहे मस्त. या सगळ्यांनी खरवस खायला. हे बघा, या खरवस खायला सगळ्यांनी. मस्त झालं बरं का, एक नंबर झालाय, मस्त. बाय.